माझा आवाज थोडा मोठा आहे संदीप आवाज येतोय व्यवस्थित येतोय म्हणजे मला वाटत नाही मला माईक ठेवायचा माझा आवाज थोडा मोठा आहे आणि माइक मधून थोडा घुमतो आवाज ठीक आहे इच्छा आहे तर मी बोलतो माइक वरती काय हरकत नाही सर्वप्रथम मी माझी ओळख सांगतो मी ॲडव्होकेट योगेश माकणे लोकसंघर्ष पक्ष आम्ही पुण्यातनं आलेलो आहोत आमचे काही कार्यकर्ते जळगाववरनं येत आहेत काही बीडवरनं येत आहेत आम्हाला फेसबुकच्या माध्यमातून जेव्हा हे स्वायत्त महाराष्ट्र अभियानाबद्दल कल्पना मिळाली तेव्हा आम्ही प्रमुख सरांच्या आणि साळुंके सरांच्या टचमध्ये आलो आणि त्यांच्याबरोबर आम्ही जॉईन व्हायची इच्छा केली त्याला कारण असं आहे महत्त्वाचं की गेल्या काही वर्षामध्ये जी मुंबईची अवस्था झालेली आहे तीच अवस्था पुढच्या काही वर्षामध्ये पुण्याची होणार आहे हे आम्हाला दिसतंय आणि त्याच्यामुळंच आम्ही या स्वायत्त महाराष्ट्र अभियानामध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली आणि आज आम्ही इथं उपस्थित झालो परप्रांतीयांचे जे मानसिक बलात्कार गेले कित्येक वर्ष महाराष्ट्रात चालू आहेत त्याची खरं आम्हाला चीड आहे महाराष्ट्रावरती हे परप्रांतीय का येतात तर महाराष्ट्रामध्ये असलेली समृद्धी आणि त्यातनं आलेली संपन्नता ह्यामुळं आज नाही प्राचीन काळापासून आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवरती या परप्रांतीयांचा डोळा आहे अगदी इतिहास जरी गेलो आपण तरी या महाराष्ट्रावरती अनेक आक्रमणं झाली त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वरांना देखील ही मराठी टिकवण्यासाठी गीता म्हणजे ज्ञानेश्वरी मराठीतून लिहावी लागली त्यानंतरचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी काय काय केलं पण तरी देखील परप्रांतीयांमुळे आणि परप्रांतीयांच्या आक्रमणामुळे आज मराठी माणसाची आणि मराठीची जी पिछेहाट चालू आहे ती आम्हाला मान्य नाही आहे आज जगामध्ये जवळजवळ सात हजार एकशे अकरा भाषा बोलल्या जातात जगामध्ये सात हजार एकशे अकरा भाषा बोलल्या जातात तुम्हाला आश्चर्य वाटेल मराठी ही तेराव्या नंबरवर आहे मराठी भाषा ही तेराव्या नंबरवर आहे म्हणजे अख्ख्या जगामध्ये मराठी भाषा बोलणाऱ्यांची संख्या किती आहे बघा पण ज्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपण राहतो त्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपली दिवसेंदिवस जी पिचेहाट चालू आहे त्याला एकमेव कारण आहे की परप्रांतीयांचा येणारा लोंडा आता काही जण खूप हुशार असतात बॅरिस्टर्स असतात त्याच्यावर जाऊ शकतो काही व्यवसाय करू शकतो कुठेही राहू शकतो हो मान्य आहे आम्हाला तो अधिकार पण त्या अधिकाराला जसं फ्रीडम ऑफ हे आहे ते व्यवसाय करायचा आहे तसंच त्याच्यावरती रिजनेबल रिस्ट्रिक्शन्स आणण्याचं देखील संविधानामध्ये तरतूद आहे म्हणजे समजा एखादी व्यक्ती फ्रीडम ऑफ एक्सप्रेशनच्या खाली काही बरत असेल तर त्याच्यावरती लिमिटेशन्स रिस्ट्रिक्शन्स आणायची ताकद संविधानाने आणि त्यांनी बनवलेल्या कायद्यामध्ये आहे मग तुम्ही मला सांगा की जर का एखाद्याला परप्रांतातलं इथं येऊन राहायचा अधिकार आहे आणि ती संख्या जर का वाढायला ला लागली आणि ते आमच्यावरती येत असेल आमच्या जीवावरती येत असेल आमच्या पुढच्या पिढीवरती येत असेल तर आम्ही त्याला संविधानाने रिस्ट्रिक्ट करू शकतो आणि ह्याचं जगामधलं एकमेव उदाहरण जे आहे ते युरोपमध्ये जो इंग्लंड आहे ज्याला आपण यु के म्हणतो या केमध्ये एक डिस्ट्रिक्ट आहे लिवरपूल नावाचं आहे त्या लिव्हरपूलमध्ये देशाच्या अंतर्गतला एक जिल्हा आहे तिथं जायला देखील विजा लागतो आज मी स्वायत्त महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून लोकसंघर्ष पक्षाकडनं राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला ही मागणी करतो की महाराष्ट्राला विजा पद्धत लागू करा कारण जोपर्यंत हे परप्रांतीय येणारे लोंडे थांबणार नाहीत तोपर्यंत आपल्यावरती होणारे हे जे मानसिक बलात्कार आहेत ते थांबणार नाही त्याला कारण आहे मित्रांनो जसं मी मागा सांगितलं की ह्या आपला महाराष्ट्र समृद्ध आहे इथली समृद्ध आहे इथले विचार समृद्ध आहेत इथले समृद्ध आहेत इथं सुसंस्कृतपणा आहे पण हे ते घेण्यासाठी इथं येतात ये पण इथं ये आल्यानंतर जी घाण यांनी पसरवलेली आहे त्याचा आम्हाला त्रास होतो आज जसं मगाशी सरांनी सांगितलं की उद्योगधंदे यायला लागलेले आहेत शेतजमिनींची वाट लागायला लागलेली आहे शेतजमिनी गळमकृत व्हायला लागलेले आहेत आता ह्याच्या पुढं काय होणार आहे मी ते तुम्हाला थोडक्यात सांगतो मागच्याच आठवड्यात केंद्र सरकारनी टायर टू सिटीज म्हणजे टायर टू सिटीज म्हणजे सातारा कोल्हापूर सोलापूर किंवा लातूर किंवा अमरावती ह्यासारख्या जी शहरं आहेत ह्या शहरांना आता त्यांना मेट्रो सिटीमध्ये कन्वर्ट करायचं आहे तुम्ही विचार करा मित्रांनो असलेली ही जी मेट्रो सिटीज आहेत पुणे मुंबई नागपूर ठाण्यांसारखी त्यांची आज इतकी दुरावस्था आहे अजून त्याच्यामध्ये जर का टायर टू सिटीजची भर पडली तर काय अवस्था होईल बरं या टायर टू सिटीज मला जे मनुष्य वळ लागणार आहे ते शेवटी परत हे परप्रांतीयांकडूनच मिळणार म्हणजे महाराष्ट्रातला जो भूमिपुत्र आहे त्याला तुम्ही देशोधडीला लावणार याला दुसरं एक जे महत्वाचं कारण आहे हे परप्रांतीय इथं येऊन सेटल होण्याचं आणि आपल्यावरती रुबाब करण्याचं ते आहे भ्रष्टाचार का मित्रांनो मी सांगतो जसं सरांनी सांगितलं की एखादा परप्रांतीय इथं येतो त्याला कसं काय आदिवासाचा दाखला मिळतो अहो आदिवासाचा दाखला मिळण्यासाठी पहिलं पॅन कार्ड लागतं आधार कार्ड लागतं रेशन कार्ड लागतं पण जे लोकप्रतिनिधी असतात ते मतांच्या राजकारणासाठी अशा लोकांना आधार कार्ड देतात पॅन कार्ड देतात बेसिक डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट देण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधीची शिफारस लागते त्या शिफारशीतलं त्याला पहिलं पॅन कार्ड मिळतं मग आधार कार्ड मिळतं मग रेशन कार्ड मिळतं मग काही दिवसांनी तो घर येतो आणि मग काही वर्षांनी तो म्हणतो वर्षा मी इथला आदिवासी आहे मी इथला डोमिसाईल आहे आणि अशा माध्यमातलं हळूहळू त्यांची संख्या वाढायला लागलेली आहे याचा परिणाम काय होतो आहे मित्रांनो तर आपल्या मराठी शाळा या बंद होण्याच्या मार्गावरती आहेत आज गेल्या दोन तीन वर्षापूर्वी राज्य सरकारने एक निर्णय घेतला जिल्हा परिषदेंच्या शाळांची जिथे पटसंख्या वीसच्या खाली आहे त्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायच्या मित्रांनो या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्यामागे फक्त धोरणात्मक निर्णय नाही आहे